Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता इथे नंदिनी ही जीवाला समजावून सांगते की प्रत्येक गोष्ट नेगेटिव्ह पॉईंटने बघण्यापेक्षा जर थोडी पॉझिटिव्हली बघितली ना तर नक्की त्यामध्ये आपल्यालासुद्धा काहीतरी चांगलं दिसतं आणि काहीतरी चांगली संधीसुद्धा सापडते. त्यावर जीवा आता नंदिनीला विचारत असतो, मला फायनान्स कोण देईल? त्यावर नंदिनीने सांगितलेलं असतं की आमचा आनंद निवास तुम्हाला फायनान्स देईल, ज्याच्यातून तुम्ही नक्की काहीतरी तर छोटंसं सुरू करू शकता. त्यावर मग आता जीवाने ठरवलेलं असतं की चला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं, काहीतरी तरी करून दाखवायचं. पण आता प्रश्न हा असतो की नक्की करायचं तरी काय, कारण आत्तापर्यंत जीवाने स्वतःहून असं काही केलेलं नसतं. नंदिनी आता जीवाला म्हणत असते, बघा आता तुम्हीच म्हणता ना की तुम्ही काहीही करू शकता म्हणून, मग आता हा प्रश्न का पडलाय तुम्हाला? त्यावर जीवा म्हणतो, पण मी हा असा कधी विचारच केला नव्हता. मग नंदिनी जीवाला समजावून सांगते की हे बघा, तुमच्या हाताला उत्तम चव आहे, तुम्ही ब्रेकफास्ट, चहा हे अगदी उत्तम करता, म्हणजे स्वयंपाकात तर तुम्ही मास्टर आहातच, पण ह्या सर्व स्नॅक्स वगैरेच्या गोष्टी तुम्हाला छान जमतात, मग तुम्ही कॅफेटेरिया सुरू करू शकता. जीवा म्हणतो, खरंच तुला असं वाटतं की मी प्रॉफिटमध्ये येईन म्हणून? त्यावर नंदिनी म्हणते, का नाही येणार, तुमच्या हाताला उत्तम चव आहे खरंच. मग आता जीवा ठरवतो की ठीक आहे, मग मी पहिले कॅफेटेरियापासूनच सुरुवात करेन. नंदिनी म्हणते, आणि एक गोष्ट, सुरुवातीच्या दिवसात जरी लॉसमध्ये गेलात तरी लॉसमध्ये जातोय म्हणून काहीच करायचं नाही हा विचार करायचा नाही, पुन्हा माघार घ्यायची नाही जर एकदा पुढे पाऊल टाकलं तर. मंजूर? त्यावर जीवा म्हणतो, मंजूर, तू माझी साथ देशील ना? त्यावर नंदिनी सांगते की तुम्ही पुढे जायला प्रयत्न तर करा, बघा मी तुमच्यासोबत उभी राहीन की नाही. मग आता जीवा आणि नंदिनी ठरवतात की जीवा स्वतःचं कॅफे सुरू करणार. मग आता जीवा म्हणतो, पण आई, बाबा, दादा त्यांना हे पटेल ना? नाही म्हणजे त्यांना सांगायला हवं ना हे सगळं, कारण त्यांना मी दुसऱ्या काम करणं योग्य वाटेल ना. त्यावर नंदिनी जीवाला सांगते, माझं आईंबरोबर बोलून झालंय कालच. त्यावर जीवा म्हणतो, पण तुला काय माहिती की मी हे सगळं करेन म्हणून? त्यावर नंदिनी म्हणत असते, मला तुम्ही काय कराल हे माहीत नव्हतं, पण मी काय करू शकते हे तर माहीत होतं ना. मला स्वतःवर पूर्ण खात्री होती की नक्की मी तुम्हाला तयार करून दाखवणार म्हणजे दाखवणारच, आणि बघा मी तुम्हाला काम करायला तयार केलंसुद्धा. मग आता जीवा स्वतःहून स्वतःच्या कॅफेचं सगळं इंटिरियर वगैरे करतो, सर्व काय डिझाईन असलं पाहिजे, कसं फर्निचर असलं पाहिजे, सगळं स्वतः ठरवतो. आणि आता घरातल्या सगळ्यांना सरप्राईज देतात ते दोघं, इन्व्हाइट करतात सगळ्यांना. आता पार्थला जेव्हा कळतं की जीवा स्वतःचा कॅफे सुरू करतोय, पार्थला सुरुवातीला आनंद हा होतो, पण पार्थ म्हणत असतो की काय गरज आहे हे सर्व करण्याची.
घरचा एवढा मोठा स्वतःचा बिझनेस असताना जीवा स्वतःहून काहीतरी वेगळं कशाला केलं पाहिजे? आपण दोघा भावांनी मिळून जर बिझनेस सांभाळला तर उलट आपण आणखीन जास्त प्रॉफिटमध्ये येऊ. आत्ता मी आणि बाबा जर इतकं चांगलं करतोय तर जर जीवा आम्हाला जॉईन झाला तर किती फरक पडेल आपल्या कंपनीमध्ये. त्याच्या युनिक आणि नवीन आयडिया असतात, नवीन थॉट असतात. त्यावर जीवा आता पार्थला सांगत असतो की दादा, मी बिझनेसमध्ये लक्ष घालणार नाही असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. साईड बाय साईड मी तुला थोडीफार मदत करेन ना, पण माझी जी इच्छा आहे, माझी जी हॉबी आहे ती मी कशाला मोडू? मी उत्तम कुक आहे, तुला तर माहिती आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, अरे पण फॅशन आणि प्रोफेशन वेगवेगळं असतं जीवा. त्यावर पार्थला आता जीवा सांगतो, पण दादा जर फॅशनलाच प्रोफेशन बनवलं तर तूच म्हणतोस ना आनंद जास्त मिळतो, आणि लहानपणापासून तुला ह्या सर्व गोष्टींमध्ये इंटरेस्ट होता. पार्थ म्हणतो, तुलासुद्धा होता की? त्यावर जीवा सांगतो, अरे हो होता ना, मी नाही म्हणतच नाही आहे, पण कालांतरानुसार सवयी, इंटरेस्ट बदलत जातात ना. प्लीज दादा, मी हातात जर नवीन काहीतरी सुरू करायला घेतलंय तर तू माझी साथ देशील असं वाटतंय मला. पार्थ म्हणत असतो, अरे सोबत तर मी तुझ्या कधीही आहेच, पण मला हे पटत नाहीये की एवढं सगळं आपलं चांगलं असताना तू काहीतरी वेगळं सुरू करावं. त्या दिवशी मी तुला जे बोललो त्यामुळे जर तू हा निर्णय घेतला असशील तर तर मग मला अजूनच वाईट वाटेल, मला नाहीच आवडणार. त्यावर जीवा म्हणत असतो, अरे उग उग उलट त्या दिवशी तू जे काही बोललास ते माझ्यासाठी बरं झालं, त्यामुळे माझी कान उघडणी झाली, बुद्धीला जरा माझ्या चालना मिळाली, मी थोडा विचार केला. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, म्हणजे तू माझं काहीच ऐकायचं नाही यावेळेस असं ठरवलंयस, आणि तू मला नेहमी प्रत्येक गोष्ट सांगून करतोस, विचारून करतोस, आणि यावेळेस मात्र तुला मला सांगावं किंवा विचारावं नाही वाटलं. त्यावर मालिनी काकू ह्या पार्थला समजावून सांगतात की हे बघ पार्थ, जर त्याने स्वतःहून काहीतरी वेगळं करायचं ठरवलंय तर त्याला करून बघू देत ना, आपण त्याला कशाला आपल्या बिझनेसमध्ये गुंतवायचं. म्हणजे हे बघ, मी वाईट इंटेन्शनने नाही बोलत आहे, पण तू बाबा तुम्ही उत्तम बिझनेस सांभाळताय, आणि उलट जर जीवा काहीतरी वेगळं करतोय तर चांगली गोष्ट आहे की आपण दुसऱ्या मार्केटमध्ये सुद्धा एंट्री करतोय, असायला हवं ना. देशमुख कशातच मागे राहत नाही असं तूच आणि तुझे बाबाच म्हणता की नाही? मग जर देशमुख कशातच मागे नाही तर याच्यात तरी कशाला देशमुखांनी पुढे जायला हवं की नको काय? त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो, एक्झॅक्टली दादा, हेच म्हणायचं आहे मला सुद्धा. मालिनी काकू म्हणत असतात, जीवा तुला इंटरेस्ट आहे ना हे सगळं करण्यामध्ये, तू करून बघ. हे बघ, जर फायद्यात आलो तर ठीक आहे, जर फायद्यात नाही आलो तर प्रयत्न हरायचे नाही आणि सोडायचे नाही, प्रयत्न करत राहायचे आणि प्रयत्न तोपर्यंत करत राहायचे जोपर्यंत फायद्यात येणार नाही. जर लहान असताना जसं अभ्यास, परीक्षा ह्या वस्तू अर्धवट सोडायच्यास, तसं जर काम आता अर्धवट सोडलंस तर मग मात्र गाठ माझ्याशी आहे हे याद राख, कारण तू प्रत्येक गोष्ट अर्धवट सोडलेली पार्थने पूर्ण केलेली आहे, पण आता जर तू अर्धवट तुझं काम सोडलंस तर ते मात्र पार्थ पूर्ण करू शकत नाही, आणि आता ती त्याची जबाबदारीही नाही, ही तुझी जबाबदारी तू घेतोयस, त्यामुळे नीट लक्षात ठेवायचं. आता लहान नाही आहेस, त्यामुळे सर्व गोष्टींचा पुरेपूर तू विचार केला असशील असं मी गृहीत धरते.
धरू ना? त्याबरोबर आता जीवा नंदिनीकडे बघतो तर मालिनी काकू जीवाला म्हणतात तिच्याकडे बघू नको, मी तुझ्याशी बोलते. त्यावर नंदिनी ही मालिनी काकूंना म्हणते, आई यावेळेस तुम्ही अजिबात काळजी करू नका, यावेळेस त्यांनी घेतलेला निर्णय फसणार नाही आणि ते मागेसुद्धा जाणार नाही परत, कारण यावेळेस आम्ही दोघांनी एकत्र मिळून हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जरी त्यांनी मागे जायचं ठरवलं ना तरी मी त्यांना मागे जाऊ देणार नाही, काळजीच करू नका. यावेळेस सक्सेसफुल जीवा होऊन दाखवणार म्हणजे दाखवणारच, दाखवाल ना, एवढा शब्द दिलाय मी आईना. त्यावर जीवा आता नंदिनीला सांगतो, काळजी नको करू, मी जरी सक्सेसफुल नाही झालो तरी तुझा शब्द मातीत जाईल एवढी माती मी खाणार नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, तुम्ही थोडीशी सुद्धा माती खाऊ नका, कळतंय ना मला काय म्हणायचंय ते. जीवा म्हणतो, अरे आत्तापासूनच का टेन्शन देताय? नंदिनी म्हणत असते, मी टेन्शन नाही देत आहे, मी आणि आई फक्त तुम्हाला सर्व बाजूंनी सर्व गोष्टींची आयडिया देऊन ठेवतोय. पुढे जाऊन असं नको व्हायला की मी हे नव्हतं म्हटलं, मी ते म्हटलं होतं, मी असं नव्हतं म्हटलं, मी तसं म्हटलं होतं. म्हणून मी फक्त तुमच्याशी बोलून ठेवते, गोष्टी क्लिअर आउट करते. जितकं क्लिअर असेल सगळं तितकं चांगलं असेल. आणि तसंही तुम्ही फक्त तुमच्या स्किलच्या जीवावरती हे सगळं सुरू करायचं ठरवताय, त्याच्यासाठी तुम्हाला स्टाफसुद्धा लागेल, तो सुद्धा हायर करावा लागेल. त्यावर जीवा म्हणत असतो, ते सर्व मी माझ्या पद्धतीने मॅनेज करेन. नंदिनी म्हणते, म्हणजे तुमच्या ओळखीचे कोणी लोक आहेत का ज्यांच्याकडून तुम्ही तुमची कामं करून घेऊ शकता? जीवा सांगतो की हो आहेत, माझे पाच सहा मित्र हॉटेल इंडस्ट्रीला कामाला आहेत किंवा काहींची स्वतःची हॉटेलसुद्धा आहेत, तर मग मी त्यांच्याशी बोलून घेईन. त्यांचे जर काही उत्तम कॉन्टॅक्ट असतील तर ते नक्की माझ्याबरोबर शेअर करतील की. त्यावर नंदिनी म्हणते की हां, मग जर असं असेल तर ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा काहीतरी स्पेशालिटी असेलच ना. त्यावर जीवा म्हणतो, याच्यात कसली स्पेशालिटी? नंदिनी म्हणते, अहो म्हणजे प्रत्येक गोष्टीत स्पेशालिटी असते, मग कुकिंगमध्ये सुद्धा आता प्रत्येक रेसिपीसाठी काहीतरी असेल की. आता फॉर अन एक्झाम्पल कॉन्टिनेंटलसाठी वेगळे असतात शेफ, इटालियनसाठी वेगळे असतात हॉटेलमध्ये, मग तसं. त्यावर जीवा म्हणतो, त्याचं फारसं नॉलेज मलाही नाही आहे, मी विचारून घेईन माझ्या मित्रांना, आणि जर तसं असेल तर मी जे स्पेशली स्नॅक्स, कॉफी या सर्व गोष्टी करत असतील त्यांना मी माझ्या इथे कामाला ठेवून घेईन. त्यावर ती म्हणते, ही उत्तम कल्पना आहे. आता जीवाने सर्व स्टाफ वगैरे हायर करून झालेला असतो, सगळी मॅनेजमेंटसुद्धा आता झालेली असते, कॅफे पूर्णपणे रेडी झालेला असतो. मग आता कॅफेचं उद्घाटन करण्यासाठी जीवा, पार्थ, नंदिनी, मालिनी काकू हे सगळेजण आलेले असतात. आता वसुआत्याला आणि रम्याला सुद्धा यायचं असतं. तर वसुआत्या आणि रम्याला नंदिनी म्हणते की तुम्ही दोघींपैकी दोघींनी यायचं नाही, त्या दिवशी माझ्या नवऱ्याला खूप टोमणे मारत होतात ना, मग आता घरातच बसायचं आणि गुपचूप कामं करायची. तर आता पिहू आणि श्रेया ह्या दोघी खूप एक्सायटेड असतात. तर नंदिनी पिहू आणि श्रेयाला सांगत असते की हो हो, तुमची एक्साइटमेंट जी आहे ती जरा कंट्रोल करा, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला खूप जास्त आनंदी व्हायला होईल, कारण तुमच्या जीवादादाने खरोखर खूप छान डिझायनिंग केलं आहे कॅफेचं. मग आता सगळे कॅफेला आलेले असतात. मंजू कॅफे बघते आणि बघतच राहते. ती म्हणत असते, माझा भाचा आहेच मुळात गुणाचा आणि हुशार, बघा काय मस्त इंटिरियर केलंय ते. त्यावर लगेचच आता पंक काका म्हणायला लागतात की वा वा वा, खरंच एक नंबर एक नंबर इंटिरियर केलंय जीवा तू, काय डिझाईन केलंय, काय फर्निचर मागवलंय, वा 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 जीवा वा, एकदम दिल खुश करून टाकलंस बघ तू पोरा, एकदम I like it वालं फिलिंग येतंय मला. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणत असतो की या सर्वामध्ये माझे जितके कष्ट आहेत, माझी जितकी मेहनत आहे, तितकेच कष्ट नंदिनीचे सुद्धा आहेत. आणि मग जीवा आणि नंदिनी मिळूनच उद्घाटन करतात. तर आता पार्थ आणि काव्यसुद्धा उद्घाटनाला आलेले असतात. उद्घाटन करून झाल्याच्या नंतर आता पार्थ सांगत असतो की आता मी निघतो, माझं थोडं महत्त्वाचं ऑफिसला काम आहे, मला तिकडे जायचं आहे. तर आता काव्यसुद्धा घरी जायला निघालेली असते, कारण ती म्हणत असते की आता तसं आणि असं सगळं उद्घाटन वगैरे तर करून झालंय, उगाचच्या उगाच इथे थांबून स्वतःचा वेळ वाया घालवण्यापेक्षा मी घरी जाऊन अभ्यास करेन. तसंही आता हळूहळू माझ्यासुद्धा परीक्षा जवळ येत आहेत. पार्थ तिला म्हणतो आपण एक काम करू, एकत्रच घरी जाऊ, म्हणजे तुम्हालाही मी घरी सोडायला होईल. उगाचच्या उगाच कॅब बुक केली तर तुम्हाला एवढा वेळ कॅब येईपर्यंत थांबावं लागेल. काव्या म्हणते पण तुमचं ऑफिसमधलं काम? त्यावर पार्थ सांगतो काही फार महत्त्वाचं काम नाही आहे, गाडीमध्ये दोन तीन फाईल आहेत, तेवढ्या फाईल फक्त जहागीरदार काकांना द्यायच्या आहेत. उद्या माझी एक मीटिंग आहे आणि त्या मीटिंगसाठी ते थोडंसं महत्त्वाचं आहे म्हणून. त्याबरोबर लगेच ती म्हणते नक्की? त्यावर पार्थ म्हणतो हो, फक्त फाईल द्यायचे आहेत. मग ती म्हणते ठीक आहे, मग जाऊया आपण एकत्र. आता ते दोघंजणं एकत्र ऑफिसला येतात. ऑफिसला आल्याबरोबर आता पार्थ हा खाली उतरतो आणि तो आता काव्याला सांगतो तुम्ही बसा इथेच, मी जाऊन आलो. काव्य पार्थला म्हणते नको थांबा, मी सुद्धा येते तुमच्याबरोबर. पार्थ म्हणतो अहो कशाला, थांबा ना इथे, मी येईन पटकन जाऊन. त्यावर काव्य सांगते नको, तुम्ही एकदा ऑफिसमध्ये गेलात ना की तिकडचेच होऊन जाता, आणि जर तुम्ही आत्ता सध्या तिकडचे झालात तर ते मला परवडणार नाही, त्यामुळे मी तुमच्याबरोबर येते, म्हणजे तुम्ही जरी तिकडचे होत असलात तरी मी तुम्हाला आठवण करून देईन की आपल्याला घरी जायचं आहे, कळलं? त्यावर पार्थ म्हणतो म्हणजे तुम्हाला काही माझं ऐकायचं नाहीच आहे तर विचारताय कशाला? त्यावर काव्या म्हणते हो बरोबर आहे, सहज फॉर्मॅलिटी गेली हो, आले. आणि मग आता लगेचच पार्थ जाऊन गाडीचा दरवाजा उघडतो, काव्या गाडीतून खाली उतरते. दोघं नवरा बायको आता लिफ्ट जवळ येतात आणि लिफ्ट आता ते दाबतात. तर काव्या आता म्हणत असते देशमुख खरंच पाच मिनिटात आटपा, फक्त फाईल द्या आणि लगेच निघूया. पार्थ तिला सांगत असतो की हो तुम्ही काळजी करू नका. आता लिफ्ट येते आणि लिफ्टमधून समोर बाहेर पडतो तर पार्थचा एक जुना मित्र. आता पार्थ त्या मित्राला भेटतो आणि विचारतो काय रे तू इकडे कसा काय? त्यावर त्याचा मित्र त्याला सांगत असतो की अरे वरच्या फ्लोअरवरती माझं ऑफिस आहे. त्यावर पार्थ म्हणतो, काय कितव्या फ्लोअरवरती? त्यावर तो सांगतो सातव्या. त्यावर पार्थ म्हणतो, अरे माझं चौथ्या फ्लोअरवरती आहे. त्याबरोबर आता ते दोघंजणं छान गप्पा मारायला लागतात. आता लगेचच पार्थचा मित्र पार्थला विचारतो, ही मुलगी? त्यावर पार्थ सांगतो, अरे ही माझी बायको काव्या, काव्या पार्थ देशमुख. काव्या हा माझा खूप जुना मित्र, म्हणजे आम्ही शाळेतही एकत्र होतो. तुम्हाला मी गोष्ट सांगितली होती, आठवतंय का? सोमवारी आणि मंगळवारी, रविवारी सुट्टी असायची, त्याच्या जीवावर आम्ही जगायचो. शनिवारी आणि शुक्रवारी पुन्हा सुट्टी येणार आहे ह्याच्या बळावर आम्ही जगायचो. आणि बुधवार आणि गुरुवार जे दिवस राहायचे त्या दिवशी हा चॉकलेट आणायचा, चॉकलेट खाऊन आम्ही आनंदाने ते दिवससुद्धा शाळेत घालवायचो. हा माझा तो मित्र आहे, चॉकलेट देणारा. त्याबरोबर काव्या म्हणते, नाईस टू मीट you. देशमुखांकडून खरंच बऱ्याच वेळा खूप काही चांगलं ऐकलं आहे तुमच्याबद्दल, छान वाटलं तुम्हाला भेटून. त्याबरोबर आता लगेचच पार्थचा मित्र पार्थला म्हणत असतो, बाय the way बायको अगदी उत्तम मिळाली रे तुला. त्यावर पार्थ म्हणत असतो, मिळाली म्हणजे मला मिळायलाच हवी होती. त्याबरोबर लगेचच पार्थ त्याला विचारतो, बरं बाकी सगळं सोड, घरी सर्व तुझी फॅमिली वगैरे कशी आहे? त्यावर तो म्हणत असतो की आता विचारतोयस, शाळेत असताना कॉलेजमध्ये असताना किती चांगले दिवस होते, सहज एकमेकांच्या घरी फेरी मारून जायचो. तर घरात आपण नसलो तरीसुद्धा घरातले आपल्याला आवडीने घरात घ्यायचे, चहा पाणी कॉफी द्यायचे. आणि आता बघ ना, आता एका बिल्डिंगमध्ये आपले ऑफिस आहेत आणि ही गोष्टसुद्धा आपल्याला माहीत नव्हती. त्यावर लगेचच पार्थ म्हणतो की अरे ठीक आहे रे, होतं कधीतरी. बाय the way तू लग्न वगैरे केलं की नाही रे? त्याबरोबर त्याचा मित्र सांगतो की केलं ना, मी सुद्धा लग्न केलं. त्यावर पार्थ म्हणतो, मला बोलवलं नाहीस. त्यावर तो म्हणतो, तू बोलवलंस. आता दोघं मित्र छान गप्पा वगैरे मारतात. त्यानंतर पार्थ आणि काव्या घरी येतात. आता घरी आल्यानंतर त्या दोघांमध्ये ही चर्चा सुरू असते त्यांच्या मित्राची. मालिनी काकू ही गोष्ट बघतात आणि पार्थला लगेच विचारतात, काय रे मगाशी तुम्ही जेव्हा घरी आलात त्यावेळेस तुम्ही चॉकलेट देणारा मित्र असं काहीतरी बडबडत होतात, नक्की कशाबद्दल बोलत होतात? मग ऑफिसमध्ये पार्थला त्याचा मित्र भेटलेला प्रसंग तो मालिनी काकूंना सांगतो आणि म्हणतो, आई मी जरा आलोच, जरा फ्रेश वगैरे होऊन घेतो. पार्थ तिकडनं गेल्यावर मालिनी काकू मनात आता विचार करायला लागतात, याचा अर्थ पार्थने काव्याची ओळख माझी बायको अशी सांगितली तरीसुद्धा काव्य त्याच्यावरती काहीच ओव्हर रिॲक्ट झाली नाही किंवा तिला नर्वसनेससुद्धा आलेला नाही आहे, म्हणजे कदाचित गाडी रुळावर आली आहे. मलाच उगाचच्या उगाच प्रत्येक वेळेस काव्यावरती डाऊट येतोय. मी आता माझी डाऊट घेण्याची जी सवय आहे ती सोडून द्यायला हवी आणि काव्यावरती विश्वास ठेवायला हवा. आता उगाचच्या उगाच पुन्हा मी तिच्यावरती लक्ष वगैरे ठेवणार नाही. त्या दिवशी तिच्यावरती लक्ष ठेवायला गेले म्हणजे ठरवलं लक्ष ठेवायचं आणि तिने पार्थचं जे घड्याळ फोडलं होतं तेच बनवून आणलं. तेव्हासुद्धा माझा डाऊट चुकीचा ठरला आणि आजसुद्धा ज्यावेळेस पार्थ आणि ती घरी आले त्यावेळेससुद्धा दोघंही किती खुश होते, आनंदात होते. थोडक्यात काय, त्या दोघांचं सध्या सगळं चांगलं सुरू आहे. उगाचच्या उगाच मी सतत काव्यावरती संशय घेत राहिले तर पार्थला सुद्धा काहीतरी शंका नक्की येईल आणि जर पार्थला शंका आली आणि त्याने मला विचारलं तर मग मी त्याच्याशी खोटं जरी बोलले तरीसुद्धा तो माझ्या मनातलं सहज खरं ओळखेल आणि त्यांनी माझ्या मनातलं खरं ओळखलेलं मला आवडणार नाही. त्यामुळे आता मी यापुढे काव्यावरती संशय कधीच घेणार नाही. जर तिने ठरवलंय की ती आता सर्व काही व्यवस्थित करणार आहे तर नक्की ती सर्व व्यवस्थित करेल याची मला खात्री आहे. आणि भूतकाळ विसरायला तिला थोडा वेळ जरी लागत असेल तरी लागू दे, काही हरकत नाही, पण ती विसरेल याची आता मला खात्री आली आहे. त्याबरोबर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी संध्याकाळी घरी आलेले असतात. जीवा आणि नंदिनी खूप खुश असतात. नंदिनी म्हणत असते, बघितलं ना, उगाचच्या उगाच प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह पॉईंटने नुसती बघायची. पसारेवाला जरा कधीतरी स्वतःच्या पसाऱ्यातून बाजूला बघितलं ना की काहीतरी चांगली स्वच्छ जागा सापडते आणि मग स्वच्छ काहीतरी दिसतं. कळलं ना? प्रत्येक वेळेस फक्त आपल्याला जितकं दिसतं तितकंच बघायचं नसतं. त्यावर जीवा म्हणतो, ए चकाचक बाई, लेक्चर देऊ नको. नंदिनी म्हणते, बघा एवढं यांना गाईड केलं, एवढं यांना सांग सांगितलं, मदत केली आणि आता हे मलाच सांगणार लेक्चर देऊ नको म्हणून. त्याबरोबर जीवा म्हणतो, बरं बरं बोल, ऐकतोय तुझं बोल. मग नंदिनी म्हणत असते, ऐकतोय म्हणजे तुम्ही ऐकायलाच हवं, एवढी मदत केली आहे मी तुम्हाला, thanks वगैरे म्हणण्याची काही पद्धत असते की नाही तुमच्याकडे? जीवा म्हणतो, thank you हवंय तुला? नंदिनी म्हणते, मग बट ऑब्वियस हवंय. त्यावर जीवा आता तिला सांगतो, चल दिलं तुला thank you, पण असं नाही, एक काम कर, उद्या माझ्या कॅफेला ये, मस्तपैकी माझ्या हातचा भक्कड चहा कॉफी तुला जे हवंय ते घे आणि त्याबरोबर तुला जे काही खायला हवंय ते सुद्धा मागव. आमच्या इथे सगळ्या प्रकारचे स्नॅक्स अवेलेबल आहेत, सर्व प्रकारच्या कॉफीसुद्धा अवेलेबल आहेत आणि चहासुद्धा. त्यामुळे तुम्हाला जे हवंय ते आमच्याकडे मिळेल. आमच्याकडे पंधरा प्रकारच्या चहा आणि त्याचबरोबर सतरा प्रकारच्या कॉफी अवेलेबल आहेत. नंदिनी म्हणते, बाप रे, कॉफीचे एवढे प्रकार? त्यावर जीवा म्हणतो, मग कॉफीचे खूप प्रकार असतात नंदिनी, तू ये मग तुला मिळतील. तुला म्हटलं होतं ना माझा मित्र आहे म्हणून, माझे मित्र आहेत म्हणून. मग त्या मित्रांपैकीच एक मित्र माझा शेफ होता, त्यामुळे त्याने त्याच्या ओळखीच्या मुलांनाच माझ्याकडे कामाला पाठवून दिलेलं आहे आणि ते चांगले वेल एज्युकेटेड आहेत. चांगल्या ठिकाणाहून त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट कंप्लीट केलं आहे आणि त्यामुळे त्यांना ते सर्व प्रकार वगैरे व्यवस्थित माहीत आहेत. उलट तुला माहिती आहे का, त्यांनीच आज मला काही नवीन गोष्टीसुद्धा सांगितल्या. तर नंदिनी हे ऐकून खुश होते. तर दुसरीकडे पार्थ आणि काव्य हे बोलत असतात.
पार्थ म्हणत असतो, जीवाने हे सगळं केलंय, तुम्हाला पटतंय का हो? काव्य म्हणत असते, न पटावं असं याच्यात काय आहे? हे बघा, जन्मीजय काय आता लहान नाहीयेत, त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं. आणि मी खरं बोलू का तुम्हाला, माझा ना माझ्या ताईवरती पूर्ण शंभर टक्के विश्वास आहे. ताई जर म्हणाली आहे ना, तिने जर खात्री दिली आहे ना जन्मीजयना यश मिळवून देण्याची, तर नक्की जन्मीजय यशस्वी होणार म्हणजे होणारच. त्यावर पार्थ म्हणतो, अहो यशाचंच नाही बोलत आहे हो मी, जीवा अहो वेगळा होतो आपल्या बिझनेसपासून. उद्या पुढे जाऊन जर त्याबरोबर काव्या म्हणते, असा विचारच का करताय देशमुख? मला कळतेय तुमची भीती, तुम्हाला असंच वाटतंय पुढे जाऊन जर जीवा सेपरेट झाले तर, पण का? आणि नंदिनीताई बायको आहे त्यांची, नंदिनीताई कधीतरी कुटुंब फॅमिली हे सर्व सोडून राहू शकते का? तुम्ही सुद्धा आता तिला चांगलं ओळखता, ती यासुद्धा घरात राहते, तुम्ही सुद्धा तिला रोज बघता. मग त्याबरोबर पार्थ म्हणतो, नाही बरोबर आहे तुमचं. काव्या म्हणते, बरोबर आहे ना माझं, मग आता फार विचार करू नका आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, तुम्हाला वाटतंय तसं कधीच काहीच घडणार नाहीये, बास. आणि आता हे विचार करण्याची जी तुमची प्रोसेस आहे ती थांबवा, डोकं दुखत नाही का हो तुमचं? त्याबरोबर मग पार्थ गप्प बसतो आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथंच थांबूया, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत ह्या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. धन्यवाद.